हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. खूप दिवसातून व्हिडिओ पोस्ट करते, माहिती आहे मला. आणि जो अगोदरचा व्हिडिओ झाला याच्या अगोदरचा, त्यानंतर मी सांगितलेलं की आपले व्हिडिओ येत राहतील आता. तर आतापासून मी व्हिडिओज करायला स्टार्ट करते. तर आता आम्ही आलेलो आहे बारामतीमध्ये आणि शॉपिंगसाठी आलेलो आहे.
आम्ही आलेलो आहे शॉपिंग करायला बारामतीमध्ये.
तुम्हाला सांगितलं की घरात लग्न आहे हे ते, तर त्याच्यामुळे त्याची शॉपिंग आहे. म्हणजे आमच्या घरातलं नाही आहे, रोहिणीच्या घरातलं लग्न आहे. तर मी लग्नासाठीच येणार होते, म्हणजे येणार होते, पण अगोदर यावं लागलं.
शॉपिंग करायला बारामती आलेलो आहे.
आणि भरपूर तयारी तिला माझ्यासोबत करायची होती की ताई तू माझ्याबरोबर चल म्हणून, कारण घरी ती एकटीच म्हणजे असणार आहे.
शॉपिंग वगैरे चालू.
त्याच्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत तिच्या ज तिच्यावर आहे. बाहेरच्या आहेत त्या तिच्यावर आहेत, मेन मेन असतील त्या तिचे मिस्टर वगैरे घेतात, पण बाकी तर त्यासाठी म्हटले की आखे तू लवकर ये, म्हणजे मला ती आखे बोलते, आखे तू लवकर ये, आपण ना खूप आपल्याला शॉपिंग वगैरे करायची आहे, मला मदत करायची आहे तुला. तर म्हटलं ठीक आहे मी येईल. तर त्यासाठी आम्ही आलेलो आहे. भरपूर सारी तयारी बाकी आहे. तर शॉपिंगला सुरुवात झालेली आहे. छोट्या छोट्या गोष्टींपासून शॉपिंग करायचं चालू आहे. तर इथं मंडईमध्ये आलेलो आहे. उद्या आहे सवासणीचा कार्यक्रम, तर त्यासाठी आम्ही सवासणीसाठी जे ज्या जे ज्या गोष्टी लागतात त्या त्या घ्यायचा प्रयत्न चालला आहे आमचा. हे ते आणि सगळं फोनवर विचारून की आता काय घ्यायचं हे ते. आता झाडू वगैरे घेतलेले, ते टोपल्या वगैरे घेतलेल्या आहेत. आणखीन बरंचसं सामान घ्यायचं आहे, हळदी वगैरे घ्यायची आहे. आणि ज्या सुवासनींसाठी ज्या लागतात ओटी म्हणा हे ते, तर या छोट्या छोट्या गोष्टी सगळं म्हणजे हळदी कुंकापासून त्या म्हणजे लग्न असल्यानंतर सुईपासून खरेदी करावं लागते, सगळं नवीन अशा गोष्टी घ्याव्या लागतात. आणि भरपूर सारी शॉपिंग असते, त्या शॉपिंगमध्येच माणूस दमून जाते.
घरी आलोय शॉपिंग करून आणि लय दमलो बाबा घरी येऊन. तो उभा राहिला होता. तरी पण एवढं दमल्यासारखं नाही झालं.
कुठं आपण जास्त काय फिरलोच नाही ना.
फिरलो की बरं, आपण तर उभा तर होतो ना.
लय कुठं फिरलो आपण.
लय कुठं फिरलो म्हणजे आपण चार वाजता इथं होतो आपण. आणि आता किती वाजलेत माहिती का? सहा वाजलेत. दोन तास फिरलोत आपण, पण आपल्याला कळलं नाही. फक्त मला तहान लागली, बाकी काहीच नाही झालं. तर आता आलो आम्ही आणि आता आम्ही लय असं तहान लागल्यासारखं झालं म्हणून हे करतोय. नाही का?
हे करतोय, पाणी पिलंय आता, हे खातोय.
मस्त मेलन खातोय. माझं कुठं आहे अर्ध? म्हटलं तूच घेतलं आवरी.
मला नाही तसं येत खाता खाता. मी अशी खाते एक एक.
तर या खायला मस्त मेलन. अजून भरपूर काम आहेत है ना.
हम्म.
तिकडं डोंगर कुठला आहे?
पावसाळ्यात दिसतो, पाऊस पडून गेल्यावर त्या शिव शिव शिंगणापूरचा.
एवढं लांबच दिसतोय.
हम्म. मंदिर पण दिसतं. मंदिरावरची लाईट असली ती दिसते. पवनचक्क्या दिसतात तिकडं सातारा रोडच्या पवनचक्क्या त्या त्या सगळ्या दिसतात पवनचक्क्या इथनं.
उद्या देखाव मला.
पाऊस पडला तर. कारण पाऊस पडल्यावर शुद्ध होतं ना वातावरण.
नाही तर
अगं लय छान दिसत. तिथली घरं पण दिसतात, पायथा पण दिसतो.
हम्म. असं करतात छान असं देवा बोलत बोलत असं असं करायचं.
छान लागते. पाऊस पडून गेल्यावर दिसत नाही आपल्याकडे फक्त नाही पाहिजे. तिकडं झाडाचं तिकडं पण दिसतं. छी. मी म्हणलं पाठ या हातानं पण खायचं तिकडं.
आम्ही दुपारी गेलो होतो शॉपिंगला आणि शॉपिंगला जाऊन आम्हाला दोन तीन तास झाले, तरी पण अर्धी शॉपिंग झाली आमची. आणि आल्यानंतर आम्ही म्हणजे ते शॉपिंग जे आहे ते बघ हे झालं होतं, जड झालं होतं, त्याच्यामुळे बॅगा ठेवायला आम्ही घरी आलो. म्हणजे जे शॉपिंग केलेली आहे ती. आणि त्यानंतर मग थोडा वेळ ती माझं खाण्याचं थोडंसं हे झालं, मग ते टाईम झाला म्हणजे. तर म्हटलं आपण थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. आणि त्यानंतर परत अजून शॉपिंग जी होती ती अजून करायची बाकी होती. त्यानंतर आम्ही संध्याकाळी परत शॉपिंगला गेलो. मग त्याच्यानंतर परत तिथंच आम्हाला सात साडेसात आठ तेवढे वाजले परत तिथंच. तर अशी पूर्ण दिवसभर आमची शॉपिंग. आणि त्याच्या अगोदर रोहिणी पण माझ्या अगोदर ती कपडे वगैरे काय आणायला ह्याला त्याला गेली होती. म्हणजे घरामध्ये पाऊलच नाही एक मिनटंसुद्धा. आणि लग्न घर कसं असतं म्हणजे लग्न घरात जेवढी कामं असतात तेवढी कमीच असतात, तशा पद्धतीचं भरपूर कामं होती. आणि ते वाटून घेण्यासाठी म्हणजे माणसं अशी कमी पडतात अजून. आणि उद्याच्या दिवशी हे आहे, सवासणी आहे, तर त्याच्यामुळे सगळे उद्या येतील. माझ्या बहिणी वगैरे ते सगळे उद्या येतील. आज आम्ही सगळी शॉपिंग केलेली आहे, बाकी उर्वरित शॉपिंग करायला जायचं आहे. तर आता फ्रूट वगैरे खाते, मस्कमेलन. त्यानंतर स रोहिण्याने बनवलेला मला भात आवडतो खूप, तर तो पण खाते.
आपलं काय व्हायचं?
आणि त्यानंतर परत आम्हाला जायचं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की रोहिणीने काय काय शॉपिंग केली, लग्नाची शॉपिंग काय केली, साडी कोणती घालणार आहे, हे ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
आपलं संपलं मग शनिवारपर्यंत. कारण आपले दहा तारखेला आले.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.